बघू शकता आपला जीत चालले मस्त लाटांना भिडायला.
हे फोन नेले ना.
बघू शकता माझा भाचा किट्टू एन्जॉय करत.
किट्टू जाम एन्जॉय करतोय.
पहिले तर घाबरत होता आणि आता बघा त्याचं enjoyment चाललेलं आहे.
किट्टूला तिकडे ही बघ, ही बघ.
आणि इकडे माझी बाची ती सुद्धा enjoyment करत. बघू शकता तुम्ही.
बघा.
इकडे बघा शिंपल्या गोळ्या केल्यात फिश टँक मध्ये ठेवायला. बघू शकता आपली किम या दीदी मस्त पप्पांसोबत एन्जॉय करत. <laughs> जीप कडले बघा. बघू शकता रथ तो बघा का आतमध्ये कसा कसला मोठा. आपले भोले बाबा Shiv Shambho.
ए, पहिले right side, left side, left side.
Hi, good morning Gokarna.
अवतारा येऊ नये त्या Map कोणता
मस्तपैकी आता आलोय, सकाळी झाले. बघू शकता नजारा, बघू शकता बीचचा नजारा एकच नंबर.
या पण ऍक्शन उचलल्यान बरं.
लाटा बघा, आवाज सळसळत्या लाटा. आणि इकडे उंट मस्तपैकी सकाळचा व्ह्यू. रात्री ब्लॉग एंड करायला विसरलो कारण की भरपूर टाइम झालेला, एक वाजले. आता आलोय, सकाळी आंघोळ नाही केली अजून, बीचवर आलोय. बघू शकता जबरदस्त व्ह्यू. मंडळी आम्ही आलोय मस्त बीचवर. इकडे बघा पाण्यात सर्व भिजतात.
ठेव बापा.
इकडे बघा लाट आली, बघू शकता इकडे बघा.
येऊन गेलं फेरा मारून.
हाय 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 हाय.
हाय गाईज, आम्ही बीचवर आलोय. अरे बिंदास ना, ए थांब, पकडू नका. बस बस, ती बाईक आहे तर.
बघू शकता आपला जीत चालले मस्त लाटांना भिडायला.
हे फोन नेले ना यांनी मस्तानी.
आणि चड्डी आता जी ऑफकोर्स भिजणार आहे.
फोन कुठे जरा.
मॅगी सांभाळून राहिले आम्ही.
तुला बी लेगी होती माझ्याजवळ मला लेगी.
तू जा ना.
अरे वा. <laughs> येन भिशील येन. ते आपटली आपटली असते तर भिजला असता तू. आता भिजलास.
किती पडशील तसं असं असं नाही करायचा, उभं राहायचं स्टार्ट.
हे मी बोलतो.
बाबा ही बघ कशी ही डेंजर आहे,
हा.
ही डेंजर आहे ती. ही बघ
दादा आमचं बी का रे?
ही डेंजर आहे ती, ही डेंजर आहे ती ना रे.
ये, जा तिकडं. पॅन्ट भिजवली.
पाण्याच्या वरून वालट टाकायला लागते.
माशी.
मुतले.
माशी. दादा चालले तरी का? जाऊ दे आता. आता मी त्याला घाबरत नाही.
मोबाईल.
ए,
बघू शकता मी बीचवर नाव काढलं पूजाचा. आणि याय बी इकडे बघा किमूचा नाव काढले किमया.
डब्ल्यू नाही, कुठे डब्ल्यू?
बघू शकता इकडे भाऊजींचं नाव काढले वर्षाने. इथे वर्षा, इथे पूजा काढली मी. त्यानंतर इकडे किमू, इथे ते माहिती इथे मिनी करली आहे पाय दिला.
किमो इकडे कोण आहे या? हॉरिझॉन्टल गिरिझॉन्टल. तो दादा आहे, तिकडे बी दादा आहे, तिकडे बी दादा आहे.
याला माझ्या टाकायला ये व्हिडिओ घे जावा कुठं.
ए नाव गेला माझा नाव पुसला.
इकडे येत इकडे मी त्याला
इकडे ये बघ. याच्यात ठुमका.
<laughs> बघू शकता माझा भाचा किट्टू एन्जॉय करत.
किट्टू जाम एन्जॉय करतात.
पहिले तर घाबरत होता आणि आता बघा त्याचं enjoyment चाललेलं आहे.
किट्टूला तिकडेच आहे ना औषधी त्याला. ही बघ, ही बघ.
आणि इकडे माझी बाची ती सुद्धा enjoyment करत. बघू शकता तुम्ही
आई रे बघा,
पहिले घाबरत होता यावशी नको येऊ पाणी.
गाईज.
बघा.
इकडे बघा शिंपल्या गोळ्या केल्यात फिश टँक मध्ये ठेवायला आपल्या मेनू दिदीनी. आणि मिनू त्याच्या झापड मारलेली आहे जितनी. <laughs> बोलते काय बोलतो बालिक चाले करते बोलत.
आईने आवरून नारळ बोला गेल्या. आवर चांगलं.
नुसते वानतात.
त्याला येऊ नको, माझी काही केली नव्हती हा. नव्हती.
ए
आईने पण नंबर घ्यायला पाहिजे होती. आईने पण त्याला
थांब ना
खुरपण ने आवाज किती होणार जाईल पोरा जाम एन्जॉय करतात.
बाजू बाजू बाजू. नम्रता मधी नजरले तो बघ ओम भूर्भुवः चाललेला.
विठ्ठल.
पोरांचा मस्त फुल enjoyment चाललेला आहे बीचवर. एकच नंबर असा बघू शकता.
थंडी लागत आता.
बघू शकता आपली किमिया दीदी मस्त पप्पांसोबत एन्जॉय करत. जीप कडले बघा, झुल्यावर झोका घेत.
मला का
तर चला फायनली रेडी झालो. तिकडे बघ मस्त फ्रेश वगैरे झालो. आता आपल्याला जायचं आहे मस्त गोकर्णाचं दर्शन करायला, गणपती बाप्पाचं आणि मुरुडेश्वरला शंकराचं. तर मस्त की रेडी झालोय आणि आम्ही रात्री आलतो तर तुम्हाला व्ह्यू दाखवला भेटला नाही, तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
आता आम्हाला
इकडे बघा आता आपली भाची मस्त एन्जॉय करते, झोका घेतं मस्त भाऊजींसोबत. त्याला किती मजा आले बघा.
मी बी मी झोपू की तुझ्या अंगावर, झोपू तुझ्या अंगावर झोपता आवशी झोपता.
आणि इकडे व्ह्यू बघा एकच नंबर मस्त मस्त नारळाची झाडं आहेत
थांब आता गेले की दादा दे तुझ्या हातात काय ना मी नाही देतो.
आणि हवा भरपूर अशी सुटलेली आहे. आणि समोरच आहे मस्त नजारा बीच, तुम्हाला दाखवतो आता नजारा बघा, नजारा एकच नंबर. बीचवर बीचवर आमची रूम आहे मस्त. इकडे बघा हा आहे हॉटेल, इथे आम्ही रात्री जेवलेलो. आणि इकडे नंबर नजारा बघा एकच नंबर. चहा बिस्किट खायचा आता. बघू शकता आपला चाय आलेला आहे मस्तपैकी, बघू शकता आपला चाय आलेला आहे. त्या साईडला बिस्किट,
आवरा
चला एन्जॉय करू आता मस्त चाय बिस्किट.
ए भावा तिथे उंट बघ, उंटावर जायचं.
आम्ही बसलेलो याच्यात काय टोचला थांब.
चला फायनली निघलो आता आम्ही चाललोय मुरुडेश्वरला दर्शन करायला मस्तपैकी. आज सोमवार आहे, मस्त भोले बाबाचं दर्शन होईल एकच नंबर आपला. आणि गोकर्णामध्ये आपला गणपती बाप्पाचं दर्शन करायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्याला बीचवर फुल फुल ऑन एन्जॉय करायचा मस्त सनसेट. बघू शकता पक्षी बघा आहे मस्त मासं टिपायला राहिले, बघू शकता. बघू शकता माझी बाची की मी एन्जॉय करत बीचवर. ये लवकर, ये लवकर, ये लवकर, जा जा मम्मा दे, ये लवकर, ये ये येत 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 ये ये लवकर.
ए गॉगल लाव किकू, गॉगल लाव.
अच्छा तो गोगल लावला, आयला लावला बघ कसं तिने.
व्हेरी गुड. चला पाण्यात, चला पाण्यात.
ये पाण्यात.
नम्रता संध्याकाळच्या भिजाचा
हो हे वर्ष चल दादा चल चल.
चला चला संध्याकाळी येऊ, चला संध्याकाळी येऊ चला.
भिजाचा तुम्ही
बघू शकता मामा बघा एन्जॉय करतो असं खुर्ची खुर्ची टाकून एकदम समुद्राचा नजारा.
ए किमो फोटो काढायला या इकडे फोटो चालले पाण्यात गोरे आल्या आणि
I love gokarna. आणि आपली मंडळी चालली आता. बघू शकता इथे सुपाऱ्या बघा किती पडल्या, जामच सुपाऱ्या. बघू शकता वैदू बघा फुलंदेवी बनले, फुला चोरली त्यांच्या बागांच्या.
तिचा बघ ना
इकडे बघा
शिवाय तू त्याची भास लागल.
किमो बघू शकता आपली किमिया बघा, तिची पप्पाची गाडीवर बसले. भाऊजीची गाडी अशीच आहे ना पिवळी कलरची, तिला वाटलं पप्पाची गाडी आहे, ती जाऊन बघ कशी बसले.
येले गोकर्ण्याला गाडी फोडीला
येले गोकर्ण्याला फोर व्हीलर मध्ये येले, तिला वाटले जी पप्पाची गाडी आहे, ती बसले बघ कशी. बघा फायनल चालू आता मंदिरात. इकडे बघा तुम्ही बघू शकता मस्त रथ आहे बघा, एकच नंबर. आणि ही लुंग्या सुद्धा घेतल्यात, लुंगी घालून उघडा दर्शन करायचा जेंट्सनी, इथे प्रथा आहे. तर चला आता दर्शन घेऊ, आतमध्ये करायला भेटणार नाही आपल्याला. बघू शकता रथ तो बघा का आतमध्ये कसा कसला मोठा. बघ इकडे किटूला बघा आपल्या कसा नेसले. लाईन बघू शकता तुम्ही, भरपूर अशी लाईन आहे. आता या साईडला श्री महाबलेश्वर देवस्थान. आता आपण दर्शन घेऊ गणपतीचा, गोकर्ण महागणपती मंदिर. बघू शकता लाईनीला आपल्या मंडळी. यार
मिश्का
फायनल गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं मस्त पैकी. इकडे बघा गण श्री महागणपती मंदिर. चला आता फोटो काढू मस्त लुंगीवरती. बघू शकता इथे मंदिर मस्त पिंडीच्या आकाराचा आहे, एकच नंबर असा. गाईज इकडे बघा पल्पी ऑरेंज कशी पिते बघा माझी बाची वॉटर बॉटल मध्ये.
मला कसं वाटतं?
मी पण गोकर्णाचं दर्शन घेऊन आता चालू मुरुडेश्वरला मस्तपैकी. त्याला फायनली आता मुरुडेश्वरला जाताना मस्त भूक लागली, अडीच वाजले, तर जेवून घेतो. आज सोमवार आहे, आज व्हेज जेवायचं आपल्याला. बघू शकता इकडे बघा, आपली फॅमिली सर्व बसलेले आहे. तर आपण मागवलेलं आहे मस्त पनीर फ्राईड राईस आणि चिल्ली पनीरची. आता येईल आपली ऑर्डर, आपण जेवून घेऊ मस्तपैकी. बघू शकता आपला स्टार्टर आयटम आलेला आहे मस्त पनीर चिल्ली, एकच नंबर. बघू माझा आरुषात खातोय. हा तू खा, आवाज येता नाही झाला. आपला फ्राईड राईस आलेला आहे इकडे बघा आपली ऑर्डर. तो बाऊलच ठेवा ना इथे. बघू शकता आपली पनीर राईस आलेली आहे, पनीर फ्राईड राईस आपली ऑर्डर आलेली आहे. आपण अकरा मागवलेत, हे सहा आहेत, बाकीचे येतात अजून. तर आपण डिशमध्ये घेतलेला आहे राईस, बाकीचे पण सर्व एन्जॉय करतात. बघू शकता इकडे. चला आपण जेवून घेऊ आता. बघू शकता आपला शहर खान उठलेला आहे आणि ती पनीर लवर आहे. तिच्या समोर बघा प्लेटमध्ये किती पनीर दिलेलं आहे. ते आता पनीर कशी उचलून खाते बघा, बघू शकता, एक नंबर. अरे वा, व्हेरी गुड. चला आता आपण आतमध्ये प्रवेश करतोय. आपले भोले बाबा शिव शंभो. चला फायनली पोहोचलोय आपण मस्तपैकी. बघू शकता इथे गाडी लावले पार्किंगला, बॅक साईडला लावले गाडी. इकडे रथ आहेत मस्त. चला आपण चाललोय आता वरती मस्त दर्शनाला. गर्दी भरपूर आहे, आज सोमवार सुद्धा आहे. व्ह्यू बघू शकता तुम्ही, मस्त रथ बघा, एकच नंबर. या साईडला आपली दीदी येते, ही मया पॅक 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 करीत. इकडे सर्वात मोठी मूर्ती आहे शंकराची.
मंदिर आहे का?
हम्म, मंदिर
थोडा मोठं वाटतं
बघू शकता, मंदिर आहे मस्त.
शनी मंदिर आहे.
हम्म शनी मंदिर आहे. इकडे बघा, सर्वात मोठी मूर्ती आहे शंकराची, पण काम चालू आहे. व्ह्यू बघू शकता तुम्ही,
आंबा एवढा मोठा आंबा बघ,
बघू शकता नंदी महाराज आपल्या.
त्या खाली आहे, त्यांना वरती बोलू ना.
इलेट माणसा राहिलेली येतान बघा,
नंदी भोले बाबा बघ
जर पाया पडा.
समोर
कारण तुला तू तो बोलली फोटो बिटो नको बोलतो. कोणत्याच नाही बघायची का बोलली फोटो बिटो नाही काढत तुम्ही जाऊ नये बोलतो.
बघू शकता समोरच आहे मस्त कलश, भला मोठा, किती मोठा आहे बघा. आणि इथे रावण आणि गणपतीने अवतार घेतला होता ना पशुपालकाचा, इकडे बघा. आणि तो जो लिंग दिलता ना आत्मलिंग शंकराने, तो इथे बघा चित्राद्वारे वर्तवलेला आहे, बघू शकता. आणि आपण आता फोटो वगैरे काढले तिथे मस्तपैकी. फायनली आलोय मस्त, दर्शन वगैरे केला आणि आता आम्ही पोहोचलोय मस्त मृर्डेश्वर वगैरे केला आणि गोकर्णाला रिटर्न आलोय आम्ही. इथे बघा रात्रीचा आता सनसेट आम्हाला बघायचा होता, सनराईज, तर तो काही भेटला नाही, फेल झाला. इकडे बघा रिटर्न आलो आम्ही. इकडे बघा मामा आहे, इकडे बघा पिंडी बनवलेली आहे, पिंडी मस्त शंकराची पिंडी. इकडे मामा बघू शकता, इकडे श्रीकांत काकांनी मस्त पिंडी बनवली बघा शंकराची मस्तपैकी. आणि इकडे माझी किमू दीदी मस्त वाळू मध्ये खेळते यम्मी आलं वा. ती उरवत उरवत ती उड बाबू
किमो किमो
अचाळ अचाळ दोन्ही बाची माझ्या.
नाही म्हणे खालती बसायचं.
बस ना मागशील पण ये मा मा मा
बाबा बाबा आवाज कसा,
ये आगे तुझं मेंदू सारखा.
आवाज बघा लाटांचा आवाज.
आयो पैसे ना मला खेळला ना तो.
किमा किमडा बाबा किमुनी हातान चांगली घेतले आलू. ए किमडो काय बेटू बाईच्या कुठे गेली? ये लवकर चल किमडा. ही नाही बोलत, ही हातात माती आहे. बघू शकता त्या साईडला उंट आले मस्त पैकी. आणि इकडे बघा enjoyment चालले आपल्या फॅमिलीचा. इकडे आई आहे किमया वैदू. ए इकडे बघा किमडा, ए किमडा
इबा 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 जय श्री
किमा, ए किमा
गेले मला.
ते मग
किमडा
भिजली. ए नाचा नाचा दिदे नाचा दिदे नाचा.
किमडा
बरोबर टोपी लागली या करायला.
कवापासून सांगू होती मग मग आता भीती वाटते.
मग मग हो ते मग टोपी लागली बघ ही बनवाला.
येली बघा, येली बघ इमो.
बसा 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 ए
बघू शकता माझा आरू आला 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 आला. ए
आई
तिकडे तसा नको जाऊ,
मी दिले.
उलटा जाशील एरिया.
ही बघ लाट आहे बघ तिथं जाऊ.
इकडे बघा माझा भजा.
मागे जा अजून अजून मागे जा, अजून मागे जा, अजून मागे वैदू. हा बस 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 आरू बस.
बसा बसा.
पाणी येईल आता,
नाही नाही
हे बघ मी पण बसताव घे, मी पण बसताव घे.
पाणी येईल बघ.
मला.
मग त्याच्या तोंडात पाणी गेलं ना म्हणून.
झाला आता बघ पाणी येईल. तू मागे जा.
वैदू बरोबर आहे, वैदू बरोबर आहे.
माकडला टाकले.
ए थांबा, ए थांबा, आता लाटेल बघा. ए बा लाटेल, एली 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 नाही, एली एली एली.
एली एली एली. हा बनल्या.
ए आरू तोंड बंद ठेव ना वालू बिलू देल.
हा दोन मिनिट
अशी रौंदालदान बघा.
थांबा थांब, पाणी आणते.
ए पाय लांब कर मिश्का.
तोंड धुवता थांब.
मिश्का पाय लांब कर.
ए वालू देल तोंडान, तोंड बंद ठेव.
चड्डी अशी कर लांब लांब कर. बरोबर आहे का?
ए लाटेली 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 लाटेली.
ए
तसं नको, तसं तोंड तोंडा
तोंड धुवला, तोंड धुवला.
एली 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 एली.
कसं तोंड करायचं लाटल्यावर?
दादा माझा एक कार ना एकटीचा
ग.
फोटो. ही बघ लाट कसली ये ना कार.
आता येन फोटो कसं काढू? ए किट्टू
दादा घे ना.
थांब थांब, पोरांची जरा enjoyment करून दे ना. तो बघ.
इथं बस, ए, इथं बसा. ए चला इकडं.
एली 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 नाही एली. अरे ही मत, अरे सॉरी, थांबा ना. अरे आरवे आरवे येतात.
लेफ्ट साईड.
हे तुम्ही बाजूला व्हा ना. अरे ये गिला गिला बाजू प्रॅक्टिस तिकडे करा ना. गिला गिला.
मागे
फायनली आलोय मस्त पैकी आता जेवायला. रात्रीच्या वाजले नऊ बाय. बघू शकता सर्व मंडळी आलेली आहे आपली जेवायला.
यावं नाचली तरी चालेल.
इकडे बसलेत. इकडे आपली किमू बघा शकता. आपले मसाले पापड आलेले आहेत मस्त की स्टार्टर बघू शकता. आणि मंडळी बघा केवढी खायला. बघू शकता आपला जेवण आलेलं आहे मस्त चपात्या गरमागरम आणि इकडे पनीर टिक्का मसाला बघू शकता.
दादा चिकन आहे तो. <laughs> ये बघ इथे चिकनचा पीस दिसतोय असा.
आणि या साईडला मिनल्सांचा आलेला आहे चपाती आणि चिकनचा आयटम आहे. इकडे बघा, यांना सोमवारला ना काही नाही, आम्हाला सोमवार आहे, आम्ही भाजी मागवले.
हो दादा, ग्लास दे ना पाणी प्यायला.
इकडे आपली मिस्कू जेवत.
बालपण का तर खाला पोऱ्याला दे जे.
चला इकडे बघा आपली डिश रेडी आहे, चपाती पनीर टिक्का मसाला. या जेवायला मस्तपैकी.
कांदा बिंदा सांगा ना जरा ते.
इकडे नॉनव्हेज पार्टी चालू आहे दोघांची. इकडे बघ रे, सोमवार स्पेशल.
कांदा लिंबू लेके आओ ना.
आईने दिले.
या जेवायला मस्तपैकी.
मामी.